लांजा तालुक्यातील वेरवली बेर्डेवाडी येथील लघु पाटबंधारे प्रकल्प धरण आहे. वेरवली खुर्द पडवणवाडी वस्ती भागात विहिरी आटल्या असून पाणी टंचाईची भीषणता वाढत आहे. पाणी टंचाईमुळे गावांनी लघु पाटबंधारे विभागाकडे पाणी सोडण्याची विनंती केली होती. सध्या या पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला असून हे पाणी अनेक गावांना संजीवनी ठरत आहे. पण पर्यटकांसाठी देखील हे पर्यटन केंद्र बनलेलं आहे. धरणाच्या कालव्यातून पाण्याचा विसर्ग सुरू केलेला आहे. उंचावरून पांढरा शुभ्र फेसाळून पडणारा हा पाण्याचा प्रवाह पर्यटकांना आकर्षित करतोय. या धबधब्यात तसेच पाण्याचा पर्यटक मनमुराद आनंद लुटत आहेत. मे महिन्यात सुट्टीसाठी आलेल्या चाकरमान्यांना उन्हाळ्यातील हा कोसळणारा धबधबा म्हणजे मेगासिटीमधील वॉटर स्पोर्टपेक्षा आनंद देणारा सध्या ठरत आहे.
पावसाळ्यात कोकणाचं रूप खूप वेगळं असतं. भरपूर हिरवळ, भरपूर पाणी, जिकडे तिकडे धबधबे असतात. पण तरीसुद्धा उन्हाळ्यात हे रूप कधी बघायला मिळत नाही. पण आज लांजा येथील वेरवली येथे, बेर्डेवाडी येथे भरपूर प्रमाणात मोठा धबधबा आहे आणि हे उन्हाळ्यातलं रूप खूप वेगळं आहे पाण्याचं. तर जरूर लोकांनी बघावं, खूप मजा येते, खूप पोहायला जागा आहे. त्याप्रमाणे सगळ्यांनी बघावं आणि संपूर्ण सगळ्यांनी इथे पर्यटन म्हणून एक विकसित व्हावं आणि सगळ्यांनी यावं अशीच इच्छा आहे. पण खूप सुंदर वातावरण आहे.
जो आनंद आम्ही पावसाळ्यामध्ये धबधबा बघायचा दृश्य आम्हाला उन्हाळ्यामध्ये ब बघायला भेटतोय, तो आनंद आम्ही खूप आनंद मजा करतोय. तर या इथे आम्ही बेर्डेवाडी डॅम येथे वेरवली येथे आलेलो आहोत. तर आम्ही खूप मित्रमंडळी खूप आनंदी आहोत, मजा करतोय.